नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस सगळ्यांना खूप छान, आनंदी, समाधानी आणि चांगल्या आरोग्याचा जावो, तर हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण बोलणार आहोत माझे अकरा guruvar पूर्ण होण्याच्या अगोदर मला महाराजांनी दिलेला आशीर्वाद, पाठवलेला आशीर्वाद, माझी इच्छा पूर्ण केलेली आहे महाराजांनी. आणि कोणता होता तो संकल्प आणि कशासाठी केले होते मी अकरा guruvar, चला व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. व्हिडिओ खूप छान आहे, छोटा आहे पण महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला तर तेही पटकन करा, शेजारची बेलघंटा क्लिक करा, नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओवरती अकरा guruvar, संकल्पित अकरा guruvar याचा उल्लेख ऐकला असेल. तर मागे मी अकरा guruvar संकल्पित केले होते महाराजांचे, तर ते कशासाठी, तर ते अगोदर सांगते. तर मंडळी, आपण बऱ्याच वेळेस माझ्या व्हिडिओवरती संकल्पित अकरा गुरुवारांचा उल्लेख ऐकला असेल, कारण मी नेहमीच करते आणि ते आत्ता मध्यंतरी माझे मागच्या वेळी केलेले पूर्ण झाले आणि त्याचा संकल्प पूर्ण होण्याच्या आधी स्वामी माऊलींनी माझी इच्छा, माझा बालहट्ट पूर्ण केलेला आहे. तो कोणता सुरुवातीला सांगते की माझं जेव्हा चॅनल मॉनिटाईज झालं त्यानंतर आपलं गुगल ॲडसेन्ससाठी आपल्याला अकाउंट क्रिएट करायचं असतं, ही एक स्टेप असते. तर त्या अकाउंट क्रिएशनसाठी की नाही आपल्याला आपलं voting card, Aadhaar card submit करायचं असतं. पण काही कारणाने माझं आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड इथून धाराशिवपासून पाच किलोमीटरवर जे हायवेवरती गाव आहे शिंगोली म्हणून तिथलं होतं, म्हणजे ॲड्रेस तिथला होता आणि तो चेंज करता येत नव्हता, काही लिमिट होता त्याला चेंज करण्यासाठी, त्यामुळे आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड माझं माझं तिथलंच राहिलं होतं. तर त्यामुळे की नाही आमचं एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, रिजेक्ट करत होतं गुगल त्या ॲड्रेसवरती, कारण गुगलवरती ते शिंगोली गाव आयडेंट होत नव्हतं, आयडेंटिटी दाखवत नव्हतं. त्यामुळे की नाही तिसऱ्या वेळेस जेव्हा सबमिट करायची वेळ आली तेव्हा मात्र थोडंसं टेन्शनमध्ये आम्ही होतो सर्वच जणं की तिसऱ्या वेळेस पण आपण सबमिट करू आणि तिसऱ्या वेळेस पण रिजेक्शन येईल असं वाटायच्या अगोदरच मला महाराजांनी संकल्प करायची बुद्धी घातली आणि मी संकल्पित अकरा गुरुवारचा संकल्प केला आणि त्याच गुरुवारी आम्ही ते सबमिट केलं, असं झालं. आणि महाराजांना मी तेवढंच म्हटलं की माझं गुगल ॲडसेन्स माझ्या गावाच्या ॲड्रेसवर येऊ देत आणि झालं. मग इतकं बोलले मी आणि महाराजांची जी काही आपली संकल्पित सेवा असते ती मी त्या त्या आपल्या नियमांनुसार चालू केली. आता इथं आपण नेहमी म्हणतो महाराजांना की कोणताही इच्छा पूर्ण करण्यासाठी नवस बोलतो, मी हे करील ते करील. पण तुम्हाला एक सांगू का मंडळी सगळ्यांना की आपले जे महाराज आहेत, स्वामी माऊली जे आहेत ना, ते फक्त भावाचे भुकेले आहेत, आपल्या सेवेचे भुकेले आहेत. त्यांच्यासाठी कोणतंही दानापेक्षा ना सेवा खूप महत्त्वाची असते, हे मला सेवा मार्गात आल्यापासून कळालं होतं. त्यामुळे की नाही मी फक्त सेवा बोलले की मी इतकी इतकी सेवा करेल जी आपली संकल्पित गुरुवारामध्ये केली जाते. अकरा वेळेस तारक मंत्र, एक स्वामी चरित्र सारामृत पाठ करायचा आणि नंतर प्रदोषकाळी आरत्या करून मग तो guruvar सोडायचा. इतकी साधीसुधी सेवा होती बरं का, पण ती अगदी मनोभावे करायची, इतकंच होतं. आणि आपले स्वामी माऊली आहेत ना, आपल्याकडून सेवा करूनच घेतात तेवढ्यासाठी आणि आपला बालहट्ट पुरवतात. आणि हा माझा काही पहिला अनुभव नाही आहे, आत्तापर्यंत कित्येक वर्षानुवर्ष मी हे अनुभव घेत आलेली आहे. भरपूर हट्ट पुरवलेले आहेत स्वामी माऊलींनी माझे, तर त्यातलाच हा होता. आणि जेव्हा माझे अकरा guruvar पूर्ण होणार होते, पुढे दोन तीन राहिले होते, त्याच्या अगोदरच माझ्या शिंगोलीच्या ॲड्रेसवरती गुगल ॲडसेन्स आलं. आम्हाला पोस्टमननी त्याचं हे फोन केला आणि सांगितलं की आलं आहे म्हणून, म्हणजे काहीतरी एनवलप आलं इतकं सांगितलं. मग तेव्हाच आम्हाला क्लिक झालं की हे गुगल ॲडसेन्सच आलेलं आहे. तर हे म्हणजे खूप चमत्कार म्हणावा लागेल किंवा काहीतरी असा एक दिव्य शक्तीच म्हणावी लागेल की जे दोन वेळेस रिजेक्ट झालं आणि जेव्हा मी सेवा बोलले आणि माझी सेवा पूर्ण होण्याच्या अगोदर माझं ते गुगल ॲडसेन्स माझ्या हातात पडलं. आणि ह्याच्यापेक्षा कोणता आनंद वेगळा नाही. आपल्याला जे यूट्यूब कॉन्टेंट क्रिएटर्स असतील त्यांना माहिती आहे की हे जे गुगल ॲडसेन्स आहे ना त्याची व्हॅल्यू किती आहे आपल्यासाठी. चॅनल मॉनिटाईज होऊन आपल्या हातामध्ये गुगल ॲडसेन्स पडून आपलं अकाउंट क्रिएट होणं हे कुठल्या चमत्कारापेक्षा मोठं नाही आहे. आणि माझे स संकल्पित guruvar पूर्ण होण्याच्या अगोदर माझं गुगल ॲडसेन्सचं अकाउंट क्रिएट झालं आणि मला गुगलने ते क्रिएशन दिलं आणि ते माझं इच्छापूर्ती महाराजांनी केली. आणि सेवा तर करून घेतातच महाराज बरं का. ह्या ब्रह्मांडाची जी किंमत आहे, जी व्हॅल्यू आहे ना, ती महाराजांच्या एका लंगोटा एवढी आहे. आपले महाराज कधीच कपडे घालत नसायचे, ते फक्त एक लंगोट घालायचे. ते नेहमी म्हणायचे की हे जे काही ब्रह्मांड आहे ना ते माझ्या लंगोटा इतकं पण नाही आहे. आणि ते खरंच आहे. महाराजांची जेव्हा इच्छा असते ना तेव्हा त्या गोष्टी होतात. आणि महाराज फक्त आणि फक्त सेवा करून घेण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करण्यास किंवा बुद्धी घालतात. आणि मला त्याच वेळेस ते सुचलं आणि मी सुचल्या सुचल्या लगेच तो संकल्प केला. अगदी दोनच दिवसामध्ये ते मी संकल्प केला होता आणि अकरा guruvar अ कुठल्याही विघ्न यायच्या आत माझे पूर्ण झाले आणि माझ्या हातामध्ये माझं गुगल ॲडसेन्स पडलेलं आहे. तर मला ह्याची छोटीशी झलक दाखवते. आपल्या सगळ्या कॉन्टेंट क्रिएटर, यूट्यूब क्रिएटर्सचं हे स्वप्न असतं गुगल ॲडसेन्स हातात पडणं.
हे स्वामी माऊलींच्या कृपेने पूर्ण झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कोणताच नाही आहे. त्यामुळं मी प्रत्येक माझ्या सेवेच्या व्हिडिओमध्ये सांगत असते की सेवा करा आणि सेवेकरी व्हा. माणूस जपा आणि माणूस शिका. परमेश्वर हा फक्त आणि फक्त माणसात आहे. आपण कुठंही कितीही जाऊन दानधर्म केलं, अन्नदान केलं ना, त्याला खरंच काही व्हॅल्यू नाही आहे. आपण जी कोणती सेवा करू, भले तुम्हाला अकरा माळ करणं झालं नाही तर तुम्ही एक माळ करा, पण ती एक माळ आहे ना अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मूर्तीला आठवून एकशे आठ वेळेस त्या मूर्तीला आठवूनच ती माळ करायची आहे. किंवा आपण इतकं मनापासून त्या अकरा माळी करायच्यात, आपल्याला वेळ तितका असेल ना तर आपण इतक्या मनापासून करायच्यात की त्या स्वामी माऊलींपर्यंत पोहोचल्याच पाहिजेत. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. माझ्या अकरा गुरुवारांचं फल प्राप्ती मला झालेली आहे. महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे, त्यासाठी केलेला आहे. माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठा आनंद कोणताच नाही आहे. आपण काम करतो, कष्ट करतो, त्याचं फळ देखील आपल्याला अपेक्षित असतं, प्रत्येकालाच असतं, मलाही होतं आणि ते मी महाराजांना बोलून दाखवलं होतं, त्यामुळे महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे, मला माझ्या सबस्क्रायबरसोबत शेअर करायचा होता. आनंदाची बातमी ते मी केलेली आहे. अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज आपल्या चॅनलवर रेसिपीचे आणि सेवेचे व्हिडिओ येत असतात. चला तर मग परत भेटू अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.